नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण कोकणातील अतिशय प्रिय, सगळ्यांची आवडती अशी सुकट बनवूया. सुकट म्हणजे कोकणातील लोकांचा प्राणच जणू. तर अशी ही सुकट आहे. तिला काही लोक कोलीम म्हणतात तर काही लोक जवळासुद्धा म्हणतात. ती मी चाळून घेतलेली आहे, कारण चाळल्यानंतर त्याच्यामधले बारीक बारीक तूस असतील किंवा छोटे छोटे खडे असतील ते निघून जातात. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, गॅसवर एक कढई ठेवायची. ती साधारण तापल्यानंतर आपण त्याच्यात तो सगळा जवळा किंवा जी सुकट आहे ती टाकायची आणि साधारण तापवायची. अगदी दोन ते अडीच मिनिटात ती तापते, कारण ती सुकीच असते, त्यातलं पूर्ण सगळं मॉइश्चर निघून जातं आणि ती थोडीशी कडक होते, थोडासा किंचितसा कलर बदलतो. ही पहा, अशा प्रकारे आपण सुकट भाजलेली आहे. आता ती सगळी सुकट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायची, कारण अगोदर आपण धुवायची नाही, नंतर थोडीशी भाजल्यानंतर धुवायची. भाजल्यानंतर त्याचा उग्र वास असतो जो सुकटीचा, तो निघून जायला मदत होते. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यात टेचलेली आपल्याला लसूण टाकायची. हे पहा, मी टेचलेली लसूण टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, पण मी कढीपत्ता भरपूर माझ्याकडे होता आणि तो मी उन्हामध्ये सुकवून धुतला छान आणि उन्हामध्ये सुकवून त्याची पावडर बनवलेली आहे, कारण ती मग सगळ्यात यूज पण होते आणि मग ती आपल्या पोटात पण डायरेक्ट जाते. कढीपत्ता असेल अख्खा तर आपण बाजूला ठेवतो. त्यानंतर एक मोठा कांदा कापून टाकलेला आहे बारीक चिरून आणि ते चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात हळद, मसाला, मीठ आपल्या आवडीनुसार आपण ते किंवा आपल्याला जी चव लागते तिखट, कमी तिखट वगैरे त्यानुसार आपण टाकायचं. कांदा गुलाबी रंगावरचा छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे मी आणि तो टाकून कांद्यामध्ये तो एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतायचा. हे पहा, छान असा एकजीव कांद्यामध्ये टोमॅटो झालेला आहे. अशा प्रकारे छान असा मिक्स करायचा आणि त्यानंतर आपण ती धुतलेली सुकट आहे ती टाकून द्यायची. हे पहा, अशी टाकून द्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. छान अशी परतून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोकम टाकायची आहे. कोकणामध्ये कुठल्याही मच्छीच्या प्रकाराला आपण कोकम टाकतो, त्यामुळे ही कोकम टाकायची आहे. कोकमाशिवाय कोकणी लोकांचं जेवण होणारच नाही. त्यामुळे आमटी असो, भाजी असो, मच्छी असो, कोकम हे आहेच. आता शेवटी झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढायची. ही पहा, अशा प्रकारे आपली सुकट बनलेली आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.